हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोहेल इशिता आणि अनया दोघांना घरी घेऊन पोहोचला होता. अनयाला तिच्या खोलीत झोपवल्यावर तो इशिताच्या जवळ बसला. इशिता शांतपणे सोफ्यावर बसून कबीरची वाट पाहत होती. तेव्हा सोहेल तिच्याजवळ येऊन म्हणाला, तुला कॉफी हवी का? सोहेलचं हे ऐकून इशिताने पाहत म्हणाली, नाही, मी त्याची वाट पाहते आहे, मला घरी जावं लागेल. इशिताचं उत्तर ऐकून सोहेल मनात हसला. त्याचं आश्चर्य होतं, कबीर इतका वाईट वर्तन का करतो? तरीही इशिता त्याच्या समवेत आहे. एकीकडे तो मान्य करतो की कबीर कदाचित इतरांशी वाईट वागतो आणि धमक्या देतो, पण असं दिसतंय की त्याची बहीण त्याला राणीप्रमाणे ठेवतोय. ज्या प्रकारे इशिता कबीरबद्दल बोलते त्यातून स्पष्ट होतंय की तिला त्याच्यापासून दूर जाण्याची इच्छा नाही. हा विचार करून सोहेल हसून इशिताच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, पहिल्यांदा मी विचार करायचो की तू कबीरसोबत राहून मोठी चूक करत आहेस. कदाचित कबीरने तुझ्यावर दबाव ठेवून तुला जवळ ठेवलं असेल. तो थोडा थांबून म्हणाला, पण तू ज्या पद्धतीने त्याच्याबद्दल बोलतेस आणि त्याच्याबरोबर राहू इच्छितेस ते पाहून असं वाटतंय की तुला त्याच्यापासून दूर राहायचं नाही. जर तसं आहे तर मी तुला जबरदस्तीने माझ्या घरी आणून ठेवू नाही शकत. शेवटी निर्णय तुझाच असो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर कधी खन्ना कुटुंबाने तुझ्यावर त्रास केला किंवा तुझं घरून हाकलून काढलं तर तुझा भाऊ आजही तुझ्यासाठी जिवंत आहे आणि नेहमी तुझ्यासोबत राहील. हे घर तुझंच आहे, तू कधीही येऊ शकतेस. सोहेलचं हे बोलणं ऐकून इशिताने त्याला मिठी मारून हसत उत्तर दिलं, भाऊ, जेव्हा तुम्ही अनयाला स्वीकारलात तेव्हा मला तुमच्याविरुद्ध राग आला होता. मी विचार करीत होते की तुम्ही इतके चुकीचे का करत आहात. नंतर अनयाने मला काही समजावून सांगितलं, त्या गोष्टींचा तिला अनुभव होता आणि त्यानंतर मला वाटलं की कदाचित मी चुकीचा विचार करत होते. तुम्ही खूप चांगले आहात आणि हे सगळं फक्त माझ्यासाठी करता आहात. इशिताने पुढं सांगितलं, मी तुमच्याशी भेटायला इच्छित होते. असं नाही की कबीर मला तुम्हाला भेटू देत न होते. तो म्हणायचा की तू जर इच्छित असशील तर ये, पण मीच जाऊ न शकलो. मला वाटत होतं की तुमच्याजवळ अनया अंतर्गत आहे म्हणून कबीरला त्याची बहीण आठवणार नाही, पण त्यालाही त्याची बहीण पाहायचीच आहे. आणि जेव्हा तो अनयाला भेटायला जातो तुम्ही दोघं भांडता, म्हणून तुम्ही खरंच हा वैर संपू इच्छित नाही का? आपण आनंदात राहू शकतो नाही का?
इशिताचे हे ऐकून सोहेल हसला, पण लगेच त्याचं हास्य गायब झालं आणि त्याने इशिताला थोडं दूर करून ठळकपणे म्हटलं, पहा, मी कबीरला त्याची बहीण भेटायला जाण्यापासून कधीही रोखणार नाही. जिथे अनयाला कुटुंबाला भेटायचं असेल ती नक्की जाईल. आणि मला वाटतं की तिला कायमच्या आपल्या कुटुंबाजवळ राहायला हवं. तिच्या आयुष्याची विनाश कारणाने होऊ नये हे मला पटत नाही. आणि मग माझा आणि कबीरचा वैर तो कधी संपणार नाही. काही घटना जखमेवर मीठ शिंपडण्यासारख्या असतात आणि आमचा हा जुना वैर कमी होणार नाही. आमच्या नात्यालाही काहीही असो, आमचा वैर तसाच राहील. तू आता कबीरची पत्नी आहेस. मी तुझ्या सुहागरात काही करू शकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी कबीरला कधीही माफ करणार नाही. सोहेलचं हे ऐकून इशिता चकित झाली, पण तिच्याकडे काही म्हणायच्या अगोदर कबीर सहाय्यकाशी आत पडत होता आणि त्याने उभा थिरक्यावर थंड मनाने म्हटलं, तुझं काय म्हणणं आहे सोहेल? तुला वाटतं मी तुला माफ करेन? नाही. तू विचार करतोयस की हे सगळं, हे गोष्ट फक्त तुझ्याकडेच आहे का? विसरू नकोस, चूक तुझीही आहे आणि ती दुरुस्त करण्याची संधी मी तुला अनेकदा दिली, पण तू स्वतःच वारंवार चूक करून स्थिती अधिक खराब केली आहेस. आता तू माझ्यासमोर बसून माझी बदनामी करून स्वतःची तारीफ करतोयस, त्यातून काय सिद्ध होणार? काय सिद्ध करायचे की कबीर खन्ना हा जगातील सगळ्यात वाईट माणूस आहे, जो कोणाचीही पर्वा करत नाही, जो दररोज कोणीतरी मारतो. आणि त्यानंतर कबीर पाहताना इशिता सोहेलपासून बाजूला येऊन त्याला समजावून म्हणाली, नाही, तुम्ही चुकीचं समजत आहात. असं काहीही नाही. माझा भाऊ तुम्हाबद्दल काही वाईट म्हणत नाही. तो खूप चांगला माणूस आहे. तुम्हाला सर्व काही माहीत नसल्यामुळे तुम्ही त्याला समजून घेत नाहीत. कृपया आधी माझं म्हणणं ऐका. कबीरच्या ऐकण्यापूर्वीच त्याने रागात तिचा हात धरून ओरडत म्हणालं, मी काही ऐकायला तयार नाही. तू माझ्याबरोबर ये. इथं राहण्याची गरज नाही. मीच मूर्ख होतो, तुला तिथे सोडून आलेलो. आणि जरी त्याने माझी बहीण माझ्यापासून दूर केली, आता मी तुलाही दूर करणार आहे. असं वाटतं का त्याला की मी सहजपणे त्याच्या जाळ्यात येईल? कधीही नाही. तो माझा कायमचा शत्रू राहील. आणि मिस्टर सोहेल मित्तल, पुढे जर तू माझ्या पत्नीच्या जवळ राहण्याचा प्रयत्न केला तर माझ्या हातात असलेले कुणीही त्यापेक्षा वाईट काहीही होईल. हे बोलून कबीर रागाने इशिताला तिथून घेऊन जायला लागला.
कबीर इशिताला घेऊन जात असतानाच अचानक कुणीतरी त्याचा दुसरा हात घट्ट पकडला. आधी इशिताला वाटलं कदाचित सोहेलनेच पकडलं असावं, पण जेव्हा ती आणि कबीर दोघंही मागे वळून पाहतात तेव्हा तिथं अनया उभी असते. डोळ्यात पाणी भरलेलं आणि नजरा फक्त फक्त कबीरकडेच खिळलेल्या. आणि त्यानंतर आपल्या बहिणीला अशा अवस्थेत समोर पाहताच कबीरचा हात आपोआप इशितापासून सुटतो आणि त्याचं पूर्ण लक्ष अनयाकडे जातं. अनयाला अशा प्रकारे पाहून तो शांत होतो आणि तिच्या हातांकडे पाहत राहतो. मग अनया त्याच्याकडे येते आणि त्याला घट्ट मिठी मारते. कबीरही तिच्या भावनांनी ओथंबून जातो आणि तिला मिठीत घेतो. कबीरच्या मिठीत जाताच अनयाच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटते. ती त्याला अधिक घट्ट धरत म्हणते, भाऊ, माझ्याशी न भेटताच तुम्ही इथून निघणार होतात का? तुम्हाला आता मी आवडत नाही का? अनयाचं हे बोलणं ऐकून कबीर तिला थोडं मागे सारतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतो, मी तुझ्यावर रागवेन असं कधी होऊ शकतं का? आणि तसंच या सगळ्यात तुझी काहीही चूक नाहीये. चूक तर कोणाची तरी दुसऱ्याची आहे, पण तो माणूस स्वतःची चूक मान्य करायला तयार नाही. आणि त्यानंतर इकडे कबीरचं बोलणं ऐकून अनया सरळ सोहेलकडे पाहते, कारण तिला कळतंय की हा टोला सोहेललाच मारला गेलाय. ती हलकं हसत म्हणते, भाऊ, हे सगळं जे घडतंय ना त्याला कदाचित तुम्हीही थोडेसे कारणीभूत आहात. इशिताने मला सगळं खरं सांगितलंय. जर मला तेव्हा समजलं असतं की तुम्ही तिला जबरदस्तीने लग्नाला तयार केले तर मी कधीच तसं होऊ दिलं नसतं. मी तर फक्त एवढंच इच्छित होते की माझ्या मैत्रिणीला एक परिवार मिळावा आणि तुम्हाला अशी मुलगी मिळावी जी प्रत्येक परिस्थितीत तुमच्यासोबत उभी राहील. आणि मला ती सगळी गुणं इशितामध्येच दिसली. आणि बघा, आजही तुम्ही सगळ्यात आधी इशिताचाच विचार केला. आणि त्यानंतर अनयाचं बोलणं ऐकून कबीर तिच्याकडे शांतपणे पाहत राहतो. तेव्हाच सोहेल अनयाजवळ येतो आणि थंड आवाजात म्हणतो, पहा, मला आता तुला माझ्या घरात जास्त वेळ ठेवायचं नाही, त्यामुळे तू आता शांतपणे इथून निघ. तुझा भाऊ तुला न्यायला आलाय, त्याच्यासोबत तू जाऊ शकतेस, सोहेल अनयाला म्हणाला. सोहेलचं हे बोलणं ऐकून अनयाचे डोळे किंचित लहान होतात. कबीर तर या क्षणाचीच वाट पाहत होता. त्याने लगेच तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, चल अनया, तुला इथे राहायची काही गरज नाही. आणि लग्नाबद्दल बोलायचं तर हे लग्न मी नक्की तोडणार, कबीर म्हणाला. हे म्हणत कबीरने इशिताचा हात धरला आणि तिला घेऊन निघू लागला. पण अनया त्याचा हात झटकून मागे झाली आणि म्हणाली, नाही भाऊ, मी इथून जाणार नाही. अनयाचं हे ऐकून कबीरचा चेहरा थपकून गेला. इशिता आणि सोहेल दोघेही चकित झाले. इशिताला माहीत होतं की अनयाला सोहेल आवडत नाही, पण नापसंती असूनसुद्धा ती इथे राहू इच्छिते हे नक्कीच आश्चर्यकारक होतं. सोहेल संतापून तिच्याकडे पाहत म्हणाला, काय झालं आता तुला? तुला इथेच राहायचंय? जेव्हा मी तुला थांबायला सांगत होतो तेव्हा तर तुला राहायचं नव्हतं आणि आता जेव्हा मी स्वतः तुला पाठवतोय तेव्हा तुला इथेच राहायचंय? ऐक, मी आधीच सांगतो, तू इथे राहू शकत नाहीस. मी माझ्या मैत्रिणीसोबत इथे राहायला अधिक पसंत करेन, तुझ्यासोबत नाही. सोहेलचं बोलणं ऐकून अनया त्याच्याकडे कटाक्षाने पाहते. इतक्यात तिची नजर अंजलीवर जाते, जी आळस देत बाहेर येत असते. अंजलीला अजिबात कल्पना नव्हती की तिथं इतकं काही चालू आहे. खाली येताच तिनं पहिल्यांदा कबीर आणि सोहेलकडे पाहिलं. तिला कबीर माहीत नव्हता, त्यामुळे तिला समजलं की तो कदाचित सोहेलचा मित्र असावा. त्यामुळे ती शांतपणे बाजूला उभी राहून त्यांचं संभाषण ऐकू लागली. अंजलीला पाहताच अनया लगेच कबीरजवळ येऊन म्हणाली. कानात काहीतरी कुजबुजताच कबीरच्या डोळ्यात आश्चर्याने चमक आली. तो तत्काळ इशिताचा हात धरून अनयाकडे पाहत म्हणाला, ठीक आहे, तुला इथेच राहायचं असेल तर राहा, पण हे लक्षात ठेव, आता तू माझ्या घरात कधीच परत येऊ शकणार नाहीस. हा तुझ्यासाठी शेवटचा मौका होता. आता तू कितीही इच्छिली तरी मी तुला तिथं येऊ देणार नाही. आणि त्यानंतर इतकं बोलून कबीर इशिता आणि आपल्या असिस्टंटसोबत तिथून निघून गेला. कबीर गेल्यानंतर सोहेल रागाने अनयाकडे आला. तिच्या हाताला धरून तिला आपल्याकडे ओढत म्हणाला, तू गेलीस का नाही? तुला इथून निघून जायचं होतं. आता तुला इथे राहायचं नाहीये. मी आधीच सांगितलं होतं, तू इथे फक्त तेवढ्याच काळासाठी राहशील.
जोपर्यंत मला माझी बहीण सापडत नाही. आता मला सगळं मिळालं आहे. माझी बहीण जरी कबीरच्या घरी राहत असली तरीही ती तिथे आनंदात असेल तर मला काही हरकत नाही. म्हणून आता तू इथून जाऊ शकतेस. उद्यापर्यंत तुला घटस्फोटाचे कागदही मिळतील, सोहेल अनयाला म्हणाला. सोहेलचं बोलणं ऐकताच अनया रागाने त्याच्यापासून दूर होत म्हणाली, ओ हॅलो मिस्टर, स्वतःला काय समजतोयस तू? काही राजा आहेस का ज्याच्या आज्ञा मी ऐकत बसेन? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला अजून बर्बाद केलेलं नाहीये, पण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मी तुझ्या आयुष्यातून जाणार नाही. तू कोण आहेस मला बाहेर काढणारा? मी काही खेळण्यासारखी आहे का की मन आलं तेव्हा घरात आणायचं आणि मन झालं की बाहेर फेकायचं? लक्षात ठेव, मी अजून तुझी बायको आहे आणि घटस्फोट देण्याचा विचारसुद्धा करू नकोस, नाहीतर माझेही हात आहेत. हवे तर त्या कागदांना फाडून तुझ्या चेहऱ्यावर फेकून मारेन. मला अपमान करायचा नसेल तर अशा हरकती पुन्हा करू नकोस. माझ्याशी पंगा घेणारा तू कोण समजतोस स्वतःला? आधीच सांगितलं होतं माझ्यापासून दूर राहा, नाहीतर तुला पश्चाताप होईल आणि आता होईलच. इतकं बोलून अनया रागाने अंजलीकडे कटाक्ष टाकत थेट आपल्या खोलीत गेली. अनया गेल्यावर अंजली सोहेलजवळ आली आणि म्हणाली, हे सगळं काय चाललंय सोहेल? हे लोक कोण होते आणि अनया तुझ्याशी असा अपमानकारक वागणूक का करत होती? तिला शिष्टाचार नाही का? तू इतका मोठा माणूस आहेस आणि ती तुझ्यासमोर असं ओरडत होती. हे सगळं तूच तिला शिकवलं आहेस का? बघितलंस का कशी ती उर्मटपणे बोलून गेली? अंजलीचं बोलणं ऐकून सोहेलने रागाने मूठ आवळली आणि म्हणाला, तू अगदी बरोबर बोललीस अंजली. ही मुलगी आता जास्तच डोक्यावर चढली आहे. मी तिला राहायला घर काय दिलं, ती स्वतःला महाराणी समजायला लागली. आता तिला तिची अवकात दाखवायलाच हवी. मला शक्य तितक्या लवकर इथून निघून जायचं आहे. सोहेलचं म्हणणं ऐकून अंजली हसत म्हणाली, तू तिची काळजी करू नकोस, मी आहेच ना तुझ्यासोबत. अशा मुलींचं तुझ्यासारख्या माणसाच्या आयुष्यात काही काम नाही. तिची लायकी नाही तुझ्यासोबत राहण्याची. बरं झालं तू एकटाच राहा, निदान आता तुला कुणी फसवणार तरी नाही.
हे बोलून अंजलीने हसत सोहेलकडे पाहिलं आणि तिथून निघून गेली. दरम्यान कबीर इशिताला घेऊन घरी आला होता. कबीर आपल्या खोलीत कपडे बदलत होता तर इशिता बेडवर बसून त्याच्याकडे पाहत होती. कबीरने तिच्या नजरेचा अंदाज घेत विचारलं, काय आहे? आल्यापासून सतत सतत माझ्याकडेच बघते आहेस. काही विचारायचं आहे का तर पटकन विचार. इशिता उठून त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, अनयाने असं काय सांगितलं की तुम्ही तिला तिथेच सोडून आलात? तुम्हीच तर तिला परत घरी आणायचा हट्ट धरला होता. इशिता कबीरला विचारते. इशिताचं बोलणं ऐकताच कबीरला अनयाने सांगितलेली गोष्ट आठवली. थोडं थांबून तो म्हणाला, असं काही खास नाही. अनया आता स्वतः इथे यायचं इच्छित नाही. मग मी तिला आणणारा कोण? तिनं आधीच येण्यास नकार दिला आहे. कदाचित तिला तिथे राहणं आवडत असेल आणि जर ती तिथे आनंदात असेल तर मी काही बोलणार नाही. कबीर इशिताला म्हणाला, आणि जिथपर्यंत तिनं मला काही सांगितलंय याचा प्रश्न आहे तर ते तुला जाणून काही उपयोग नाही. तू जा, थोडा आराम कर. मी नोकराला सांगतो, तो तुझ्यासाठी काही खायला आणेल. इतकं बोलून कबीर कपडे घेऊन चेंजिंग रूममध्ये गेला. कबीर गेल्यानंतर इशिता विचारात पडली, कारण तिला खात्री होती अनयाने नक्कीच असं काहीतरी सांगितलं आहे ज्यामुळे कबीरने इतक्या सहजपणे तिची गोष्ट मान्य केली, कारण तो स्वतः कोणत्याही परिस्थितीत अनयाला परत घरी आणू इच्छित होता. काही वेळाने कबीर परत खोलीत आला तेव्हा त्याने पाहिलं इशिता अजूनही विचारात हरवलेली आहे. हे बघून त्याने आपला फोन उचलला. तेवढ्यात दरवाजावर ठोका वाजला. कबीरने दरवाजा उघडला तर नोकर हातात जेवणाची ट्रे घेऊन उभा होता. कबीरने ट्रे घेतली, दरवाजा बंद केला आणि इशिताकडे गेला. इशिता अजूनही ती शांतपणे कुठेतरी विचारात हरवली होती. कबीरने इशिताचा हात धरला आणि एक खोल श्वास घेत म्हणाला, हाय, हा मेंदू अभ्यासावर लावशील तर जास्त बरं होईल. तरीही परीक्षा जवळ आली आहे. इशिताची नजर जेवणावर गेली. तिने नीट काही खाल्लं नव्हतं. आधीच मध्यरात्र झाली होती आणि अशावेळी तिला भूकही लागली होती.
तिने लगेच हात पुढे करून प्लेट उचलली, पण तिच्या हातावर पट्टी लागलेली पाहून ती थोडी उदास झाली आणि कबीरकडे पाहू लागली. कबीरलाही इशिताच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून कोमल वाटलं. जरी त्याच्या मनात सोहेलबद्दलचा राग अजून पूर्णपणे गेला नव्हता, तरी आता तो शांत झाला होता. त्याने इशिताचा हात हलक्या हातानेच दूर केला आणि स्वतःच्या हातांनी तिला जेवायला घालू लागला. इशिताला जेवण घालून झाल्यावर तो टिश्यूने हात पुसत असतानाच इशिता त्याच्याकडे पाहून विचारते, एलेक्स कुठे आहे? तुम्ही म्हणाला होतात की तो घरी पोहोचला असेल, पण एवढा वेळ झालाय तरी तो दिसत नाही. तिचं ऐकून कबीर शांतपणे म्हणाला, एलेक्स बागेत आहे. डॉक्टरने त्याला 2 दिवस चालायला मनाई केली आहे. 2 दिवसांनी तो स्वतः उठून तुझ्याकडे येईल. तुला भेटायचं असेल तर सकाळी जाऊन भेट. आता विश्रांती घे. उद्या तुला कॉलेजलाही जायचं आहे. असं म्हणत कबीर तिच्या दुसऱ्या बाजूला जाऊन झोपला. तेव्हा इशिता हसत म्हणाली, नाही नाही, उद्या माझं कॉलेज नाही. म्हणजे उद्या आमची क्लास बंद आहे, कारण परीक्षा जवळ येत आहेत म्हणून प्रिन्सिपलने घरून तयारी करायला सांगितलं आहे. म्हणजे उद्या सुट्टी आहे. तिचं ऐकून कबीर म्हणाला, छान आहे, पण याचा अर्थ असा नाही की तू सुट्टीत मजा करशील. शांतपणे अभ्यास कर. मी घरात नसलो तरी माझी नजर तुझ्यावर असेल आणि यावेळी जर तू पास झाली नाहीस ना, तर तुला इतक्या वाईट कॉलेजमध्ये पाठवेन की तू स्वतःच विचार करून पश्चाताप करशील. असं म्हणताना अचानक कबीरचं लक्ष इशिताच्या ओठांकडे गेलं, जिथं हलकासा सॉस लागला होता. ते पाहून त्याला काहीतरी आठवलं आणि तो पटकन पलंगावर बसला. अरे, मी हे कसं विसरलो? मी तुला शिक्षा दिली होती की प्रत्येक रात्री आणि दिवशी तू मला किस करशील आणि तू तर मुद्दाम मला आठवणच करून दिली नाहीस. आणि त्यानंतर म्हणजे तू जाणून बुजून टाळलं, कारण तुला मला किस करायचं नव्हतं. ठीक आहे, दिसतंय तुला दुसऱ्या शिक्षेची वाट बघणं आवडतंय. परीक्षा संपली की तुला दाखवतो मी, कबीर म्हणाला. कबीरचं बोलणं ऐकून इशिता चकित झाली. तिला वाटलं नव्हतं की कबीरला ही गोष्ट इतक्या अचानक आठवेल. प्रत्येक रात्री तिला ती शिक्षा आठवायची, पण ती जाणीवपूर्वक त्याला आठवण करून द्यायची नाही, कारण तिला ठाऊक होतं की त्याला जर ही गोष्ट आठवली तर तो तिला पुन्हा त्रास देईल आणि आणखी एखादी नवी शिक्षा देईल.
इशिताच्या चेहऱ्यावरची घबराहट पाहून कबीर शांतपणे म्हणाला, काळजी करू नकोस. आत्तासाठी तुला काही शिक्षा देत नाही. तुझ्याकडे अजून वेळ आहे. सध्या झोप. असं म्हणून कबीरने बाजूच्या टेबलवरील डीम लाईट बंद केली आणि डोळे मिटले. तो झोपल्याचं पाहून इशिताने दिलासा घेतला आणि स्वतःही डोळे मिटले. पुढच्या दिवशी सकाळ. मित्तल मेन्शन. अनया घरचे कपडे घालून खाली आली तेव्हा तिनं पाहिलं की टेबलवर आधीच सोहेल आणि अंजली बसून नाश्ता करत होते. दोघं हसत हसत गप्पा मारत होते. त्यांना पाहताच अनया नाराज चेहऱ्याने आपली जागा घेऊन बसली. अंजली तिच्या शेजारीच बसली होती. तिने अनयाकडे पाहिलं आणि मनातच हसत म्हणाली, छान झालं, योग्य वेळी आलीस. काल तू सोहेलला धमकी दिली होती ना, आता बघ मी तुझ्यासोबत काय करते. असं म्हणत अंजलीने अनयाच्या जवळ ठेवलेल्या गरम सूपच्या बाऊलकडे पाहिलं. अनयाची नजर सोहेलकडे होती, पण सोहेलची नजर मात्र अंजलीकडे होती. अनयानेही हे पाहिलं आणि रागाने ती नाश्त्याची प्लेट घेत नाश्ता त्यात टाकू लागली. रागात असल्यामुळे ती प्रत्येक पदार्थ फेकूनच ठेवत होती. समोर बसलेल्या सोहेलने हे पाहिलं तेव्हा त्याच्या नजरा किंचित अरुंद झाल्या. अनया तोंड वाकडं करून त्याच्याकडे पाहत होती. इतक्यात तिने सूपचा बाऊल उचलण्यासाठी हात पुढे केला, पण ती पकडण्याआधीच सोहेलने झटकन बाऊल पकडायचा प्रयत्न केला आणि त्या गडबडीत गरम सूप थेट त्याच्या हातावर सांडलं. गरम सूप हातावर सांडूनही सोहेलला स्वतःची पर्वा नव्हती. तो रागाने अनयाकडे पाहत म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? डोकं कुठं होतं तुझं? तुला दिसत नाही का हा बाऊल गरम सूपने भरलेला आहे? जर तुझ्या हातावर सांडलं असतं तर? किती बेफिकर आहेस हं तू. त्यानंतर सोहेलचं बोलणं ऐकून अनया आणि अंजली दोघीही आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागल्या, कारण सूप त्याच्या हातावर सांडलं होतं आणि काळजी तो मात्र अनयाची करत होता. अनया पटकन उठून त्याच्या जवळ आली आणि त्याचा हात धरत म्हणाली, पागल तू आहेस, मी नाही. बेवकूफ तू आहेस. सूप तुझ्यावर सांडले आणि ओरडणं माझ्यावर. तुला दिसत नाही का तुझ्या हातावर किती भाजलं आहे? थांब थांब, मी क्रीम आणते. असं म्हणत अनया क्रीम आणते. ती असं म्हणत उठली, पण सोहेलने तिला थांबवत म्हणाला, त्याची गरज नाही. जा, शांतपणे नाश्ता कर आणि तुला कॉलेजलाही जायचं आहे ना? सोहेल म्हणाला. त्याचं ऐकून अनया भुवया उंचावत म्हणाली, आज कॉलेज बंद आहे. आम्हाला घरूनच रिव्हिजन करायचं सांगितलं आहे. आणि तू तू जास्त शहाणा बनू नकोस, इथेच बस, मी औषधं घेऊन येते. असं म्हणत ती रागाने निघून गेली. ती गेल्यानंतर अंजली मनातच अस्वस्थ झाली. हे काय झालं? मी तर सूप तिच्यासाठी गरम ठेवलं होतं, पण सोहेलला तिची मदत करायची काय गरज होती? आता तिच्याऐवजी त्याचा हात भाजला. अंजलीने सोहेलकडे पाहत विचारलं, तू ठीक आहेस ना? हात खूप दुखतोय का? चल आपण हॉस्पिटलला जाऊया, डॉक्टरला दाखवून घेऊ. मला तुझी ही अवस्था बघवत नाही. अंजलीचं बोलणं ऐकून सोहेल हात हलवत म्हणाला, नाही, मी ठीक आहे. थोडीशीच जळजळ आहे, पण देवाचे आभार की सूप अनयाच्या हातावर सांडलं नाही. मला माहीत आहे तिला काही झालं असतं तरी तिने सांगितलं नसतं. खूप हट्टी मुलगी आहे ती. हे ऐकून अंजलीने भुवया वाकवत विचारलं, म्हणजे तुला तिची काळजी वाटते? तेवढ्यात अनया मेडिकल बॉक्स घेऊन आली. ती सोहेलच्या हातावर क्रीम लावत म्हणाली, नक्कीच काळजी वाटते. तो माझा नवरा आहे आणि मी त्याची बायको. त्याला माझी फिकीर असणं स्वाभाविक आहे, जसं मला त्याची आहे. आणि तू कोण आहेस मध्ये बोलणारी? तुला वाटत नाही का सध्या नवरा बायकोला एकटं सोडायला हवं? अनयाचं बोलणं ऐकून अंजली चकित होत म्हणाली, हे काय बोलतेस अनया? माझा अर्थ तो अर्थ नव्हता. मी फक्त एवढंच म्हणत होते की मी कधीच सोहेलला कोणाची काळजी करताना पाहिलं नव्हतं. तो फक्त माझीच काळजी घेत असे, कॉलेजमध्ये असो वा बाहेर. पण आज तो मला सोडून तुझी काळजी करत आहे म्हणून थोडं विचित्र वाटलं. मला गैर समजू नकोस. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा.